स्वरूप लक्षणाचा देव, ज्याच्यात कधीच बदल होत नाही, जो गोचरच होत नाही, बदल नाही. तटस्थ लक्षणाचा देव, ज्यांच्यामध्ये नेहमी बदल होतो आणि जे इंद्रियांच्या ठिकाणी गोचर होतो, डोळ्याने दिसतो, दृश्य तनू डोळ्याने दिसतो, तो देव कोणता आहे? तटस्थ लक्षणाचा देव आहे. असे देवाचे दोन प्रकार आहेत, एवढं लक्षात ठेवा. तर देव म्हणजे काय? शास्त्र, न्यायशास्त्र आणि भक्तिशास्त्रामध्ये असं वर्णन आलेलं आहे, देवतांचं पूजन जर घरात 3 दिवस झालं नाही तर त्या देवातलं देवत्व नष्ट होतं. म्हणून रोज देवाची पूजा करावी लागते. ते नित्यकर्मात मोडते. करुणिया जेणे नित्यकर्म, हा, देवाची रोज पूजा. मला सुतक लागलं तर, सुतक लागलं तर आपल्या घरचे देव दुसऱ्याच्या घरी दिले पाहिजे. बालकृष्णाची सेवा जर घरात बंद झाली, गणपतीची सेवा जर घरात बंद झाली, शिवजीची सेवा जर घरात बंद झाली, कुलदेवतेची पूजा. स्वतःची बुद्धी हिताला कारण आहे, गुरुची बुद्धी विशेष हिताला कारण आहे, दुसऱ्याची बुद्धी विनाशाला कारण आहे आणि बायकोची बुद्धी प्रलयवहा. बायकोची बुद्धी प्रलयाला कारण आहे. म्हणून ऐकावे जनाचे, करावे मनाचे. दुसऱ्याचं ऐकून आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. लोक चांगलं सांगतात का? नाही. जग हे उपराठे उपराठे, लोक चांगलं सांगत नाही. कोणाला आपलं चांगलं सुचवतं का? नाही. कर भला हो भला, आपले विचार चांगले ठेवा, कृती चांगली ठेवा, सगळ्या गोष्टी चांगल्या ठेवा. तुमचं शुद्धी होती है. धन के शुद्धि के लिए दान अनिवार्य है और ध्यान करने से मन की शुद्धि होती है. मन की शुद्धि के लिए भगवान का ध्यान अनिवार्य है. जीवनात तीन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. पहिलं आहे स्नान महत्वपूर्ण, दुसरं आहे दान महत्वपूर्ण, तिसरं आहे भगवंताचं ध्यान महत्वपूर्ण. जीवनात नित्य स्नान असावं, जीवनात दान असावं आणि जीवनात भगवंताचं ध्यान सुद्धा असावं. तर तीन गोष्टी असल्या बस जीवन सार्थकी लागलं. स्नान जीवनात आहे का? दान जीवनात आहे का? शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवति वानवः. लक्षात ठेवा.
शास्त्रकार सांगतात, हस्तो पवित्रो यदि दान पुण्यम, पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठो पवित्रो यदि नामघोषो, हृदयम पवित्रम यदि ब्रह्मनिष्ठा. हाताची शोभा दान करण्यात आहे, पायाची शोभा तीर्थयात्रा, जिभेची शोभा भगवत नाम, नेत्राची शोभा भगवत दर्शन, कानाची शोभा भागवत कथेचं श्रवण. ज्यांचे कान भागवत कथेचं श्रवण करतात. औषध वगैरे घेतलं, डॉक्टरांनी सांगितलं आंघोळ्या कमी करा, आंघोळ्या जास्ती केल्या म्हणून तब्येत चांगली झाली. लक्षात ठेवा, माहित आहे का? ताप आला तरी आंघोळ केली पाहिजे. संध्या जर चुकली तर पाप लागते. मग उपासामुळे जास्त तब्येत खराब झाली का, गुडघ्यापासून पाय धुवा, हात धुवा, तोंड धुवा, कानाला पाणी लावलं की स्नान करण्याचं पुण्य प्राप्त होते. जांभळ्या देऊ नका इथं कोणी, तोंड वाजता करता चहा चाटून आले का? कुठे चालल्या मावशी तुम्ही? ओ मावशी, लेकरं लेकरं सांभाळायला चालले. बरं, पाहून मी दरवर्षी भागवत सांगायला येतो, नाही तर माझ्याकडे रिकामपण आहे का? एवढे मोठे मोठे सप्ते, एवढा मोठा कार्यक्रम, कुठं वेळ आहे? आणि गजानन महाराज प्रगट दिन तिथीवरचा कार्यक्रम आहे. सगळे लोक म्हणतात महाराज आम्हाला द्या. म्हटलं नाही, कोकर्डा लाखनवाडी या पंचक्रोशीतच द्यायचं, कारण या लोकांचं प्रेम आहे. तुमचं माझं प्रेम किती वर्ष झाले? किती वर्ष झाले येऊन मला इकडे? हा, किती झाले? 11 वर्ष. जीवनाची व्यथा दूर करण्याकरता आलो, व्यथा दूर करण्याकरता, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून भगवंताचा पहिला अवतार वामन अवतार आहे, दुसरा परशुरामाचा अवतार आहे. हयग्रीव अवतार परमात्म्याने धारण केला, त्यानंतर श्रीहरी अवतार धारण केला, त्यानंतर धन्वंतरी अवतार भगवंताने धारण केला, त्यानंतर महर्षी वेदव्यासांचा अवतार परमात्म्याने धारण केला, त्यानंतर हंस अवतार धारण केला, त्यानंतर श्रीरामाचा अवतार, त्यानंतर भगवान श्रीकृष्ण, त्यानंतर बुद्ध अवतार आणि शेवटचा 14वा अवतार कलंकी अवतार. कलंकी 24 अवतार परमात्म्याने धारण केले. त्यात काही अंश पूर्ण आहे, लक्षात ठेवा. 3 अवतार मुख्य आहे, राम अवतार, कृष्ण अवतार आणि विठ्ठल अवतार. रामनवमीला रामराया, जन्माष्टमीला कृष्ण, ऐक्यानंद तो हरी विठेवर उभा. रामनवमीला राम आले उत्सव, जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्ण आले उत्सव, भगवान ज्या दिवशी येतात त्या दिवशी उत्सव केला जातो. संत ज्या दिवशी जातात तो दिवस उत्सवाचा आहे. गजानन बाबा गेले तो दिवस उत्सवाचा आहे. गाडगे बाबा गेले तो दिवस उत्सवाचा आहे. वंदनीय तुकडोजी महाराज गेले तो दिवस उत्सवाचा आहे. नामदेवराय गेले तो दिवस उत्सवाचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय गेले तो दिवस उत्सवाचा, बीजेचा. ज्ञानोबाराय गेले तो दिवस उत्सवाचा. नामा म्हणे ज्ञानराजा पुण्य पुरुषा, ज्या दिवशी समाधी घेतली ज्ञानोबारायांनी तो दिवस उत्सवाचा आहे. संत ज्या दिवशी जगाचा निरोप घेऊन जातात त्या दिवशी उत्सव, माहित आहे का? आणि भगवान ज्या दिवशी येतात, अवताराची राशी तो हा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्म स्वैत हरी, भगवान येतात तो दिवस उत्सवाचा. राम गेले त्या दिवशी उत्सव झाला का? राम कुठे गेले? साकेत धामाला गेले. रामराय 11,000 वर्ष थांबले आणि जाण्याचा दिवस जवळ आला. अयोध्येतल्या लोकांना बोलवलं, ते मला संकेतवासी व्हायचं आहे. ठीक आहे, सगळ्यांचा हात धरले. तिकडनं धोबी आला. एकाने विरोध केला, भगवंताच्या कानात सांगितलं, भगवान धोबीने धोबण धमकाई, 14 वर्ष वनवासावर आल्यानंतर आईसाहेबांना पुन्हा वनवासाला जावं लागलं, याला साकेत धामात घ्यायचं नाही, याला इथंच मरू द्या. भगवान दयाळू आहे, भगवान कृपा, माझ्या पितांबराला पकड. सगळ्यांनी रामरायाचे हात पकडले, त्या धोब्याने बिचाऱ्याने देवाचा पितांबर पकडला आणि भगवान सर्वांना घेऊन साकेत धामाला निघून गेले. कारण राम साकेतवासी आहे, साकेत धामाला निघून गेले. भगवंताचं आगमन महत्वाचं आहे आणि साधूचं जाणं महत्वाचं. मी कालच सांगितलं, शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. साधूची ओळख मरताना, रणांगणात मरताना. म्हणून इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, जब कंठ प्राण आए, तब रोग ना सताए, यम दरस ना दिखाए. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले. जेव्हा शरीरातून प्राणत्याग होतील त्या समयाला परमात्मा माझ्या समोर असला पाहिजे. एक सांगू, गीताजीमध्ये काय वर्णन आलं? मरताना शरीराच्या ठिकाणी कफ, वात आणि पित्त तयार होते. मृत्यू समय कफवात पित्त, कफ वात पित्त, शरीर मृत्यू बिघडतो. बिघडलेल्या मृत्यूला दुरुस्त करणारी भागवत कथा आहे. बिघडलेल्या मृत्यूला दुरुस्त करणार परमात्म्याचं नाम आहे. रोज रोज एक सांगू, कलियुगामध्ये व्रत करण्यात वेळ घालू नका, कुठली उपवास करण्यात वेळ घालू नका, उपासना करण्यात वेळ घालू नका. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये फक्त जीवाचा उद्धार देवाच्या नावाने होतो. कशाने होतो? देवाच्या नावाने. मग जपमाला घ्या, एक झोली घ्या बरोबर, आणि खाली बसणं त्रास होतो, खुर्चीवर बसा. राम राम हरे हरे जप करा, आपल्या गुरुमंत्राचा जप करा, बेडा पार होईल. जास्तीत जास्त नामस्मरण करा. काही येत नाही का? राधा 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 राधा. काही येत नाही का? राम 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 राम. तेरे कोटिक पाप कटे जाए रे तू राम भजे. भगवत नाम में इतनी ताकद है, कोटि पाप भी नष्ट हो जाते हैं. पापों की निवृत्ति भगवत नाम में है, पापों की निवृत्ति कथा के श्रवण में है. परीक्षित राजा पापी होता, कथेच्या श्रवणाने तरला. परीक्षित राजा पापी होता, भगवंताच्या नामाने तरला. कलियुगामध्ये देवाचं नाव आणि कथेचं श्रवण पापातून जीवाला तारणार आहे. एक सांगू, एक बाई माझ्याकडे आली आणि महाराज मी व्रत केलं, उद्यापन या सोमवार केले. कशाला नाटक करता? रोज शिवाजीला एक लोटा जल अर्पण करा, एक बिल्वपत्र अर्पण करा, शिवकृपेला पात्र व्हाल. काही सोमवार करण्यात वेळ घालू नका, व्रत करण्यात वेळ घालू नका. कोण सांगितलं तुम्हाला? तर सोमवार उपास आहे, मंगळवार देवीचा आहे, गुरुवार गजानन बाबाचा आहे, शुक्रवार संतोषी मातेचा आहे, तुमचं कधी बरं होणार नाही. असे उपास करसाल तर मरसाल ना. एवढे वर्ष झाले बदामा खाऊ खाऊ मले भेटला नाही, तुम्हाला भेटते होय? रोज आंघोळा करता का? शेजारीला चांगलं बोलता का? नवऱ्याला शिव्या देता, तुम्हाला देव भेटणार आहे का? झोपीतही स्वप्नातही विचार करू नका. दिल्ली तर बहुत दूर आहे. पहिले कर्म चांगलं पाहिजे, वाणीवर नियंत्रण ठेवा लागते, स्मित आहारी बनावं लागते, इंद्रिय निग्रह, नंतर देव भेटते. कसे उपास केले, व्रत केल्याने देव भेटला असता, कशाला लागलं असतं? हा? म्हणून प्रकृती
2000.
कोण्या गावचा आहे?